नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पत्नीचे दुसऱ्या व्यक्ती सोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून पतीने पत्नीला घरातील लोखंडी फावड्याने वार करून हत्या केल्याची घटना एमआयडीसी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पंचशील नगर येथे घडली. किशोर शंकर प्रधान, वय 31 वर्ष, राहणार पंचशील नगर, विहिरी जवळ, एमआयडीसी असे आरोपी पतीचे नाव आहे. पोलीस ठाणे एमआयडीसी हद्दीत पंचशील नगर, विहिरी जवळ, एमआयडीसी नागपूर येथे आरोपी किशोर शंकर प्रधान, वय 31 वर्ष, हा त्याची पत्नी रिंकी किशोर प्रधान वय 23 वर्ष सोबत राहत होते. आरोपीची पत्नी हिचे बरेच दिवसापासून तिचा परिचित करण नावाचे मुलासोबत अनैतिक संबंध होते. याच कारणावरून पती पत्नीमध्ये नेहमी वादविवाद होत होता. आरोपीने पत्नीला बरेचदा समजाविले, परंतु ती ऐकत नव्हती. रविवार 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 ते 1:45 वाजताच्या दरम्यान आरोपीची पत्नी ही तिचा परिचित करण नावाचे इसमासोबत मोबाईल फोनवर बोलत असताना ती आरोपीला दिसली. आरोपीला राग आल्याने त्याने पत्नीला जीवानिशी ठार मारण्याचे उद्देशाने घरातील लोखंडी फावड्याने रिंकी प्रधान हिचे डोक्यावर वार करून गंभीर जखमी केले. जखमी हिला आरोपीने उपचाराकरिता लता मंगेशकर हॉस्पिटल येथे नेले असता डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसांनी आरोपी पती विरुद्ध कलम 103 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपी पतीस अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बनसोड करीत आहेत.